मनमाड शहरातून जाणारा इंदुर पुणे महामार्ग हा मृत्यूचा सापळा बनत चालला असून मनमाडमधील कॅम्प ते दहेगाव या भागात अक्षरशः एक एक फूट खोल खड्डे पडले असून या खड्ड्यांमुळे रोज अपघात होत असून यात अनेकांना मोठ्या प्रमाणावर दुखापत झाली तर काहींना कायमस्वरूपी अपंगत्व आले आहे. काहींना तर आपले प्राणही गमवावे लागले आहे. याच महामार्गावर येवल्याच्या पुढे टोल वसुली केली जाते. मात्र टोल कंपनी व सार्वजनिक बांधकाम विभाग या दोन्ही विभागाचे या खड्ड्यांकडे दुर्लक्ष आहे. या दोन्ही विभागाला जाग यावी यासाठी रिपब्लिकन पक्षाचे युवक तालुका अध्यक्ष गुरुकुमार निकाळे यांनी या खड्ड्यात वृक्षारोपण करून अनोख्या पद्धतीने निषेध केला आहे. मात्र या दोन्ही विभागाचे अधिकारी व कर्मचारी याकडे दुर्लक्ष करत आहेत. अजून किती बळी घेतल्यावर या विभागाला जाग येईल, असा सवाल निकाळे यांनी केला आहे. Awaaz N News Marathi, Manmad.
Manmad शहरातून इंदोर शिर्डी हा राष्ट्रीय महामार्ग जात आहे. या महामार्गावरती कॅम्प ते दहेगाव रोड या भागामध्ये अतिशय रस्त्याला मोठे मोठे खड्डे पडले आहे. या ठिकाणी अनेक वेळा मोठे अपघात झाले आहे. तरी सार्वजनिक बांधकाम विभागाचे याकडे दुर्लक्ष असून तरी या ठिकाणी अनेकांना अपंगत्व आले आहे, कोणाला तर जीवाला मुकायला लागले आहे. त्याचा निषेध म्हणून आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने पांझण नदीच्या पुलालगत आम्ही खड्ड्यामध्ये वृक्षारोपण करून निषेध नोंदवला आहे. तरी या सार्वजनिक बांधकाम विभागाला अजूनही जाग आली नाही आहे. अजूनही किती लोकांचा जीव घेणार? तरी या सार्वजनिक बांधकाम विभागाने या महामार्गाचे खड्डे तात्काळ बुजवावे, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन हाती घेतले जाईल.